आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखातील पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम यांना अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर, इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक, नाशिक येथे एक जण अंमली पदार्थ गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली असता त्वरित वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात 18 सप्टेंबर रोजी सदर ठिकाणी सापळा रचत शकील आरिफ अन्सारी, वय 40, राहणार वडाळा गाव, नाशिक या जेरबंद करत त्याच्या ताब्यातून 34,000 रुपये किमतीचा गांजा हस्तगत करत पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांनी केली.
आज आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अंकित निकम या दोघांना एक गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे. तर त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशान्वये सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचे ठरवलं. सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील आरिफ अन्सारी, रहमतनगर, हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे, त्या आजच्या अपोजिट साईडला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक 1700 ग्रॅम, 1 किलो 700 ग्रॅम सुका गांजा, तयार गांजा मिळून आला. पंचांसमक्ष आम्ही ती कारवाई केली.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.